टोमॅटोवर औषध मारायचा आबाळ आज kiran Veer आलेला आहे. हे पहा टोमॅटो कसं दिसतंय, कसं आहे कसं आहे मित्रांनो, कसं आहे? अ, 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 तुम्हाला बघायचंय, तुम्हाला बघायचंय कसं आहे हे. असं टोमॅटो आपला आता पिकायच्या मार्गावर आहे. कसं वाटतंय मित्रांनो प्लॉट तुम्हाला? हे आताशी कुठं कुठं पिकायला लागलेलं आहे. आज औषध मारायचं काम चालू आहे टोमॅटोवर. एक खुळखुळ करायला लागले. काय कसं आहे मित्रांनो बघा, हे शेतकऱ्याचा हाल बघा. का झोपेतनं उठलं की इकडं आलोय नळी वडायला. कसं पिकलंय बघा. काय करता आता मित्रांनो, हे गरीब शेतकऱ्याची गाथा कोणाला सांगता आता? चाललंय औषध मारायचं. तुम्हाला औषध मारणारा माणूस जातो, थांबा. मग त्याकडे नळी वडायचा आबाळ आले, नळी वडायची राहिली तशीच. एक मिनिट. आता ही नळीवर वडायची आपल्याकडे काम आहे. दिसतंय मित्रांनो, थोडं झूम करतो. हे अशा पद्धतीने टोमॅटो आपला पिकायला लागलाय. कसा वाटतोय टोमॅटो मित्रांनो? बघितलं बाबा. निघालो उद्या बघा मित्रांनो, एक दोन तीन कॅरेट तरी निघतेले, काय विषय नाही. चला मित्रांनो नळी ओढतो आता. हे बघा नळी वाढायची वर. तर आप लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका मित्रांनो. सबस्क्रायबर आपलं फारच कमी आहे, तुमच्याकडे लागलं आहे तर सबस्क्राईब वाढवायचं. चला रामकृष्ण हरी मित्रांनो, धन्यवाद.